नमस्कार, आपल्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तर चला, ववाळीचा ह्यो माहेरचा व्हिडिओ आहे, तुम्हाला अपलोड केला मी सासरीचा सुद्धा व्हिडिओ. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि मस्तपैकी ववाळीच्या दिवसा आता ह्यो दुपारचा व्हिडिओ येणार आहे, तो आला आहे तुम्हाला. तर मस्तपैकी तर तो मी सकाळी केला होता, जेणेकरून आम्ही आलो तेव्हा आम्ही सासरी गेलो होतो. तर त्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं, सासरा आणि माहेर माझं जवळच आहे आणि 5 ते 10 मिनटाच्या अंतरावर. तर आधी आम्ही सासरे गेलो, तिथं ओवाळी केली आणि नंतर मग इकडं माहेरी आलो. तर माहेरी इथं त्यांना जरा बाहेर जायचं होतं मार्केटला, म्हणून आम्ही थोडीशी उशिरा ओवाळी केली. आणि चला, मस्तपैकी आता इथं आलो आणि सगळे चिलेपिले गोंधळ चालू आहे. आईला आणि मोठ्या भावाला मार्केटला जायचं होतं, तर ते चालले मार्केटला. तर ते तिकडून जाऊन आल्या, मग आम्ही ओवाळी करणार आहे. तोपर्यंत आता बघू, थोड्या वेळ बसू, काही जेवण करायचे राहिले, काहींना जेवायचं आहे.
जायचं तुम्हाला जायचं.
चला, इथं काय जण बसले इथं हवेला आणि चला, मस्ती दंगा खूप चालू असतो. सगळेजण एकत्र जमले का तर दोघा भावांचे मुलं, माझे मुलं, तर मस्त दंगा चालू आहे त्यांच्याला. ऊन तर खूप बाहेर पडलं आहे, तर बघू शकताय. तर चला, यांचे चालू आहे जेवणं आणि काही बसले गप्पा मारीत आणि मस्त काय वडील, आई ते आम्ही सर्वजण गप्पा मारीत बसलो आणि ते नंतर जाऊन आले आणि नंतर आता ओवळी करणारे आम्ही. तर तोपर्यंत इथं चाललं होतं यांच्या गप्पा, दंगा, मस्ती. सगळे एकत्र जमले का खूपच गोंधळ असतो आणि तुम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये बघत असता. आणि दिवाळी म्हणल्यावर एन्जॉयच असतो सगळ्यांचा. तरी ह्या वर्षी आम्हाला जास्त वेळ राहायला जमलं नाही, जेणेकरून आम्ही ओवळीच्या दिवशी सकाळी गेलो आणि संध्याकाळी परत पुन्हा 12 वाजता पुण्याला आलो. तर कुठंच सासरी पण थांबायला जमलं नाही आणि माहेरी पण नाही. आणि बाकीचे थांबले होते मागं एक भावजाईन ते 2-3 दिवस गेलेले होते पुढं, त्याच्यामुळं ते नंतर आले. आणि इथं आमचा आता नाश्ता चालू आहे करंजा लाडूचा. आणि हो बारका बघू शकता तुम्ही. तर चला, इथं मावस बहीणसुद्धा आली आणि मावस बहिणी म्हणजे मावशीसुद्धा आमची गावातच आहे, जेणेकरून आईच्या आणि आमच्या घराच्या मध्ये मावशीचं घर आहे आमच्यावाल्या वाडीमध्ये आणि तिथून ती ओवाळायला येते ती. तर इकडं आमच्याकडंसुद्धा आली आणि आमच्या गप्पा चालू होत्या का, जेणेकरून 2-3 वर्षे आमची गाठ झालेली नव्हती. तर मस्त आम्ही थोड्या वेळ गप्पा मारीत बसलो आणि यांचं चालू होतं इथं आळूच्या पानाचे भजे करायचं काम चालू होतं, एकीचं उपमा करायचं काम चालू होतं, तर नाश्त्यासाठी त्यांना बनवायचं चाललं होतं.
जेवण.
बाकीचं सोडून मुलांना तेच खायचं होतं, त्याच्यामुळं त्या दोघीजणी बनवायला लागल्या होत्या.
हिला म्हणते ना पीठ. हिरवी मिरची टाकली का?
तर मावशीसुद्धा आमची गावात आहे, माझं माहेरसुद्धा गावात आहे, सासरसुद्धा गावात आहे.
टाक, केवढं मोठं टाकशील.
आणि मावस बहीण आमच्यावाली दर रक्षाबंधनला आम्ही नाही गेलो तरी पण ती हजर असते आणि ती येत असते. आणि ह्यावेळेस ती मावशीच्या इकडं मुक्कामाला होती आणि त्याच्यामुळं आम्ही जास्त वेळ गप्पा मारीत बसलेलो होतो.
उभा कापून बारीक बारीक.
नाही तर एकदम काही गडबड असते, तिला जायचं असतं, तिची मुलगी घरी येत असते. तर ह्यावेळेस दोघी आल्या होत्या त्या आणि मस्त गप्पा मारीत बसलो आम्ही. तर यांच्या तोपर्यंत चालू होतं इथं उपमा आणि इथं भजे बनवायचं काम. तर त्यांनी काय खाल्लं नाही. दुसऱ्या भावाचा मुलगा होता, त्यांनी थोडासा नाश्ता केला, तिने काय खाल्लं नाही काही, जेणेकरून तिला पित्ताचा त्रास आहे त्याच्यामुळं. आणि इथं साडी वगैरे घेतली होती भावाने यांनी, तर ती साडी वगैरे घालून दिली आणि हळद कुंकू लावून आता तिला निघायचं होतं, जेणेकरून तिच्या नातवाला कपडे आणले होते तर ते बदलाय जायचं होतं भावाला तिच्या. तर ते सारखे फोन करत होते, तरी भरपूर वेळ ती बसली ह्यावेळेस गप्पा मारीत. आणि इथं आता आम्ही हळद कुंकू लावून आणि आता ती चालली. तर चला, कॅमेरा माझ्या हातात होता तर मोठ्या भाऊजींनी घेतला आणि आता आम्ही सुद्धा हळद कुंकू लावतोय आणि फोटो वगैरे सुद्धा काढून घेऊ. तर एक फोटोमध्ये मोठे भाऊजी दिसत नाही, जेणेकरून तिनं फोटो काढला आणि म्हटलं आता तू राहिली म्हणून आम्ही चौघी पाच जणींनी पण काढला, तर मुलीकडे दिला होता. तर चला आता ती निघाली. तर इथं ते गेल्यानंतर आम्ही मग बाहेर गेलो, परत बाहेरून येऊन आणि मग नंतर ओवाळी केली. तर आता आम्हाला निघायचं आहे आता, तर ओवाळी करून घेतो आता सगळ्यांचं एक एक करून सगळेजण ओवाळून घेणार आहे. भरपूर वेळ ओवाळी चालती, सगळ्याजणी ओवाळत्या, फोटो काढायचे, कुठं काय करायचं सगळेच जण, जेणेकरून सण असला का भरपूर गोंधळ मस्ती असते आणि सगळ्यांचे छोटे छोटे मुलं आहे त्याच्यामुळं भरपूरच गोंधळ असतो.
हे आरती, तुझ्या हाताचा रिपोर्ट आला इकडे.
चला इथं सगळ्यांसोबत फोटो वगैरे काढले, ओवाळून झालं आणि आता दीदीसुद्धा ओवाळी ती आणि त्याच्यासुद्धा मुली सगळ्यांना ओवाळणार आहे आता.
आणि कोणी दिलं तुला?
ते एडिटिंग करायला वेळ भेटत नाही, जेणेकरून सण वगैरे असला का जास्त वेळ जातो किंवा वेळ जातो, वेळ भेटत नाही आणि त्याच्यामुळं तो पण सुद्धा व्हिडिओ एक दिवस लेट झाला आहे. सासरीचा सुद्धा व्हिडिओ टाकला आहे मी, तो सुद्धा नक्की जाऊन बघा. छानपैकी व्हिडिओ बनवला आहे. आणि अजून तरी पण आमच्या त्यांच्या मावळण म्हणजे आत्या दोघीजणी ववाळायच्या राहिल्या आहे, तर त्यासुद्धा संध्याकाळी येणार आहे. आम्ही त्यांचीसुद्धा गाठ घेऊन आणि त्यांची पण ओवाळून घेऊन आणि मग नंतर आम्ही पुण्याला जाणार आहे. तर आता इथली ओवाळी झाली का आम्ही आता घरी जाणार आहे आमच्या पुन्हा परत. तर जसं का नाही म्हटलं आमचं घर जवळ आहे इथून, तर जाता जाता आता इथून आवरून जाणार आणि लगेच घरी जाणार आणि मग आत्या त्या आल्या का त्यांच्याकडून ओवाळून घेणार आणि संध्याकाळी जाणार पुण्याला. तर कामाची पूजा करायची होती, जेणेकरून कंस्ट्रक्शनचं काम आहे, तर मुहूर्त काढून ठेवलेला होता, त्याच्यामुळं आम्हाला थांबता आलं नाही. तर सगळेच जण थांबा थांबा म्हणून होते, पण जेणेकरून सकाळचं 10 ते 10:30ला मुहूर्त काढला होता त्यांनी मावशीने यांनी, तर तोपर्यंत आम्हाला वाटलं येणे शक्य होणार नाही, जेणेकरून दुसऱ्या दिवशी ओवाळीच्या सर्वच जण आपल्या कामाक रुजू व्हायला निघत्या, तर ट्रॉफिक लागन किंवा लेट होईन, त्याच्यासाठी आम्ही रात्रीचंच निघालो आणि रात्री 12पर्यंत आम्ही पुण्याला पोहोचलो.
काडी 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 घ्या.
तो
दोन्ही इथं लावलाय, तांदूळ इथं लावलाय. त्या पेढा लावले.
पैसे घे. सुटले.
लावू दे तर खरं. ताट धर दोन्ही हाताने. किती काढी?
रुपये सांगू मग 200 रुपये.
चला इथं भावजायांनी सुद्धा ओवाळून घेतलं त्यांना. तर रक्षाबंधनला राखीसुद्धा बांधित असत्या आणि दिवाळीला ओवाळीतसुद्धा असत्या, तर दोघींनी पण ओवाळून घेतलं.
आपल्या चॉईस न नसतं बरं का, देईल ते खायचं असतं.
चला तर एक एक करून सगळ्यांनी ओवाळून घेतलं आहे मस्तपैकी. आणि इथं शुभमला पण ओवाळलं दोघी जणींना आणि त्यांना पण ओवाळलं, तर बाकीच्यांनी ओवाळलेलं होतं.
व्हिडिओ खूप काही मोठा होतो, जेणेकरून सर्वच जण व्हिडिओमध्ये दिसले पाहिजे ना अशी सगळ्यांचीच अपेक्षा असते आणि त्याच्यामुळे थोडाफार व्हिडिओ मोठा होतो. आणि गावाकडे गेल्यावर सगळंच आपलं जेणेकरून जे पाहुणे आहे ते सर्व राहत्या, तरी पण आजूबाजूचा मी काही व्हिडिओ शूट केला नाही, तेवढा वेळसुद्धा भेटला नाही, जेणेकरून भरपूर शूट करण्यासारखं होतं. शॉर्ट व्हिडिओमध्ये मी काही टाकले रील थोड्याफार, तर जास्त काही शूट करायला वेळच भेटला नाही. थोड्या वेळ गप्पा मारीत बसलो, त्याच्यातच भरपूर वेळ गेला आमच्यावाला. आता एक दिवसामध्ये तर किती तिथे भेटे देणार आहे, तरी पण आमच्या नशिबाने सर्व पाहुण्यांच्या गाठीभेटी झाल्या, छानपैकी ओवाळी झाली आणि सुखरूप आम्ही घरीसुद्धा आलो.
बस मग फॅन चालू करा एकदाच.
घरच्यांचे आणि जेणेकरून माहेरी भाऊ भावजया आणि मुलं ते होते त्यांच्या तर गाठी झाल्या असत्या, ते घरीच होते तिथं. पण जेणेकरून ज्या आत्या येणार होत्या किंवा ते ओवाळायला येणार होत्या तर त्यांच्या गाठी झाल्या नसत्या, ते थोडंसं राहिलं असतं आमच्याकडून किंवा त्या उशिरा आल्या असत्या किंवा दुसऱ्या दिवशी आल्या असत्या तर ते शक्य झालं नसतं. कारण की जेणेकरून आम्हाला इथं कामाचं, तुम्हाला जर बोललं कामासाठी येणं हे गरजेचंच होतं, त्याच्यामुळं आम्ही काही थांबलो नाही. पण त्यांचीसुद्धा गाठ झाली आणि त्यांच्या हातूनसुद्धा ओवाळणी झाली छानपैकी. तर इथं भावजाईंनीसुद्धा ओवाळून घेतलं. ओवाळून फोटो काढून प्रत्येकीने. तर अशा या पद्धतीने व्हिडिओ खूप काही मोठा होतो आणि छानपैकी इथं ओवाळून झाले. चला तर इथं आता ओवाळी झाली आणि आम्ही थोडंसं देवाला सुद्धा जाऊन आलो आणि नंतर आता इथं आम्ही निघालो आहे आता. तर बघू शकता 7 ते 7:30 वाजले होते आणि आता बॅग वगैरे ठेवतो, आता आमच्या घरी जातो. आता आमचं घर इथून जवळच आहे 5 ते 10 मिनटावर. आणि बघू शकता त्यांच्या आत्या त्यासुद्धा आले. तर ह्या दोघीजणी आत्या आहे त्यासुद्धा तिकडं एक तासाच्या 1 ते 1.5 तासाच्या 1-1.5 तास लागतो त्यांच्या गावाला जायला. तर त्यातसुद्धा दोघी बहिणी एकच गावामध्ये आहे आणि त्यासोबतच गाडीवर आले आहे. आणि बघू शकता पुन्हा परत आमच्या घरी आलो, कारण की तुम्ही मागचा व्हिडिओ बघितला असला तर तुमच्याबरोबर ध्यानात येईल काका, जेणेकरून इथं सासरे आणि ते परत दिराचा मुलगा दीर हे सगळे जे ववळी करायला बसले, जेणेकरून आत्या सगळ्यांना ववळ येते आमचे, जेणेकरून चौघं पण सासरे आहे त्यांच्याकडं सगळ्यांकडं जात्या आणि सगळ्यांना भाच्यांना, भाच्यांच्या मुलांना सगळ्यांना ववळ येते. तिथं लाईट थोडीशी कमी पडते, त्याच्यामुळं अंधार दिसतंय. आणि बघू शकता आता त्यांना ओवाळून घ्यायचं, त्यांचं चाललं थांबवून घ्या, नाही तर मग पटकन आवरून जायचं आहे तर जाऊन घ्या. त्यांनी ओवाळी केली आणि आत्यांनी आम्हालासुद्धा ओवाळलं, हे बारक्या जावालासुद्धा ओवाळून घेत्या आणि आता मलासुद्धा आत्या ओवाळून घेणार आहे.
तर चला, इथं मला ओवाळून आणि बाकीच्यांनासुद्धा इथं आता लाईनवर शुभमला यांना सगळ्यांना अत्यंत ओवाळून घेणार आहे. तर आत्याची यांचीसुद्धा गाठ झाली आणि एकदम मस्त वावळी झाली दिवसभराची, तर छानपैकी. इथं आमचा भाचा पण आलेलं होतं सकाळी ओवाळीच्या दिवशी, तर त्यांनासुद्धा इथं आत्याने ओवाळून घेतलं आणि त्यांना पुन्हा परत साखरपुड्याला जायचं होतं त्यांच्या चुलत भावाच्या, तर ते परत दुसऱ्या दिवशी रिटर्न जाणार होते, ते थांबले होते. चला तर अशा पद्धतीने मस्तपैकी ओवाळी झाली आणि आम्ही आता निघालो पुण्याच्या दिशाने. तर आजचा छोटासा व्हिडिओ असं म्हणता येणार नाही, खूप काही मोठा आहे. तर कसा वाटला लाईक शेअर, धन्यवाद.